बातमी आहे बीडमधून. बीड जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय वादात आहे. जरांगेंच्या सभेसाठी शाळेला सुट्टी देण्यात आली आहे. बीडमध्ये शैक्षणिक संस्था बंद करण्यात आलेल्या आहेत. मनोज जरांगे यांची रॅली सुरू आहे, शांतता रॅली सुरू आहे आणि यासाठी बीड जिल्हाधिकाऱ्यांनी जो निर्णय घेतला तो आता वादाचं कारण ठरतोय, कारण बीडमध्ये शैक्षणिक संस्था बंद करण्याचा निर्णय हा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. विद्यार्थ्यांचं नुकसान या रॅलीमुळे होत आहे, मात्र तरी देखील बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आणि त्यामुळे वाद निर्माण झालाय. मनोज जरांगे यांच्या सभेसाठी शाळेला सुट्टी देण्यात आलेली आहे. तर जालना रोड देखील बंद ठेवण्यात आला होता. आपण पाहिलं तेरा जुलैला जे संभाजीनगरमध्ये सभा होती आहे त्यासाठी जालना रोड बंद ठेवण्यात आलेला आहे. आजूबाजूच्या शैक्षणिक संस्था ज्याही आहेत त्या बंद ठेवण्यासाठीची मागणी मराठा समाजाकडून करण्यात आली होती आणि या संदर्भातला निर्णय जो आहे तो देखील जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आलेला होता. बीड जिल्हाधिकाऱ्यांनी आता हा निर्णय घेतलेला आहे जो की वादात आहे. शैक्षणिक संस्था बंद ठेवण्याचा निर्णय बीड जिल्हाधिकाऱ्यांकडून घेण्यात आलेला आहे. मनोज जरांगे यांच्या सभेसाठी केवळ या सर्व शैक्षणिक संस्था बंद ठेवल्या जाणार आहेत. हा निर्णय कितपत योग्य आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मनोज जरांगे यांच्या सभेसाठी मुलांना वेठीस धरलं जात आहे, त्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यांच्या सभेसाठी शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे, शैक्षणिक संस्था बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे.